नमस्कार रसिको, रामकृष्ण हरी. शब्दांतरीचे या यूट्यूब चॅनलमध्ये मी कवयित्री सौमा हनुमंत लुकडे आपल्या सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत करते. आज माझ्या गीताचे आजचे शीर्षक आहे पडे गळून मीपणा. सध्या देहू, आळंदी अनेक संतांच्या गावातून सुंदर अशा पालख्या, त्यासोबत वारकरी असे सर्वजण मिळून पंढरीच्या आषाढी वारीसाठी निघालेत. आणि या आषाढी वारीला जात असताना या वारीमध्ये जात, धर्म, पंथ, रंक, राव हा कुठलाही भेदभाव न करता सर्वजण मिळून मिसळून विठ्ठलाच्या दर्शनाला जात असतात. आणि त्या वारीनिमित्त मी एक विठ्ठलाचं सुंदर असं विठ्ठल आणि संत या दोघांचं गीत रचलेलं आहे. गीत मी गेला हरी कुण्या गावा या गीताच्या चालीवर हे गीत सादर करणार आहे. गीत माझं स्वरचित आहे. संत निघालेत सारे, वाहे भक्तिमय वारे, मुखी विठू नाम नारे, बाई पंढरीच्या वाट लई देखणा, देखणा तो थाट, लई देखणा, देखणा तो थाट. संत निघालेत सारे, वाहे भक्तिमय वारे, मुखी विठू नाम नारे, बाई पंढरीच्या वाट लई देखणा, देखणा तो थाट, लई देखणा, देखणा तो थाट. मिळून वसंत संग, सुराने गातो अभंग, चढे भजनाला रंग, जाई शहारुणी अंग, उसळते भक्तीची वलाट, लई देखणा, देखणा तो थाट, लई देखणा, देखणा तो थाट. बाळावरी गोपीचंद, बाळावरी गोपीचंद, बुक्का शोभे अष्टगंध, संता विठ्ठलाचा छंद, चालती पाऊले मंद, चढती अवघड दिवे घाट, लई देखणा, देखणा तो थाट, लई देखणा, देखणा तो थाट. वाजतो या टाळवीणा, नाद घुमतो गगना, मंत्रमुग्ध करी मना, पडे गळून मीपणा, पडता मृदुंगावर थाप, लई देखणा, देखणा तो थाट, लई देखणा, देखणा तो थाट, लई देखणा, देखणा तो थाट, लई देखणा, देखणा तो थाट. माझी ही रचना जर तुम्हाला आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि अजून जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने करा. रामकृष्ण हरी.